फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं एका विधी संघर्षग्रस्त बालकासह तिघा जणांना ताब्यात घेऊन 96 हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
दिनांक 15 जुलै 2025 रोजी मयूर बसवराज भट्टे, राहणार धरमसी लाईन, अमृततुल्य हॉटेलच्या गल्लीत, मुरारीपेठ, सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात येऊन सांगितलं की दिनांक 13 जुलै रोजी पहाटे 3:45च्या सुमारास ते कन्याकुमारी एक्सप्रेसनं सोलापूर रेल्वे स्टेशन इथं उतरून पायी ST स्टँडकडं जात असताना सुपर मार्केटसमोर महावितरणकडं जाणाऱ्या रस्त्याजवळ आले असता पहाटे 4:15च्या सुमारास एका मोटारसायकलीवर बसून अनोळखी 18 ते 20 वर्षे वयाच्या तीन इसमांनी त्यांना अडवून मारहाण करून जबरदस्तीनं त्यांच्या पॅन्टच्या खिशातील रोख रक्कम 1850 रुपये, हातामध्ये असलेला सॅमसंग कंपनीचा मोबाईल जबरदस्तीनं काढून घेऊन जबरी चोरी केली. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की जबरी चोरी करणारे तीन इसम हे जुना पुणे नाका येथील स्मशानभूमीजवळ येणार आहेत. त्या अनुषंगानं तिथं सापळा लावला असता कुणाल किसन कांबळे, वय 20, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, न्यू बुधवारपेठ, सोलापूर आणि ग्रंथराज उर्फ मंथन शरणबसप्पा महिंद्रकर, वय 19, तसंच एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून चोरीतील 1850 रुपयांची रोकड, 14,000 रुपये किमतीचा एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण 95,850 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अशा प्रकारे फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं तक्रार प्राप्त झाल्यापासून अवघ्या 12 तासांच्या आत कौशल्यपूर्ण तपास करून गुन्हा उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Sanjay Kshirsagar, police head constable Pravin Chunge, Basavaraj Parit, police Naik Shivanand Bhimde, police constable Ajay Chavan, Vinod Bhatkar, Krishna Badure, Vinod Kumar Pujari, Amol Kharatmal, Dnyaneshwar Gaikwad, Shashikant Darade, Tausif Shaikh, Sudhakar Mane, Suraj Solankar, Nitin More, Lavate, Patil, Ghadge यांनी बजावली.